All India Lions Club multiple चतुर्भुजा अंतर्गत MH3 गोदातरंगच्या प्रांत पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा महिलांनी उभे केलेल्या सामाजिक कार्याचा जागर करून उत्साहात पार पडला. या सोहळ्यात लतिका पवार यांनी प्रांत अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. नागापूर येथील हॉटेल हिरा पॅलेस येथे ऋणानुबंध हा पदग्रहण सोहळा रंगला. पदग्रहण सोहळ्यासाठी ऑल India लिनेस क्लबच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर मंजिरी कुलकर्णी पदग्रहण अधिकारी म्हणून उपस्थित होत्या. तर प्रमुख पाहुण्या म्हणून चार्टर्ड बहुप्रांतीय अध्यक्षा डॉक्टर वर्षा झवर, माजी बहुप्रांतीय अध्यक्षा अंजली विस्पुते, माजी प्रांत अध्यक्षा छाया राजपूत, सचिव अमल ससे, खजिनदार जया भोकरे, रंजनी गोंदकर, प्रांत अध्यक्षा हेमा गिरधानी आदी उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि औक्षण करून पारंपरिक पद्धतीने पाहुण्यांचे स्वागत करून त्यांचा पैठणी साडी, विविध आभूषणे आणि मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पदग्रहण सोहळ्यामध्ये डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी पदाधिकाऱ्यांना जबाबदारीची कर्तव्ये समजावून सांगितली आणि त्यांना पदाची शपथ दिली. कार्यक्रमास पुणे, संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, नाशिक, श्रीरामपूर येथून आलेल्या सर्व सदस्यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
मंचावर विराजित पाहुण्यांचं स्वागत करणार आहोत. अगदी
के लिए भव्यता के चमका करने का संकल्प लेते हैं.
असलेला राजा आहे की ज्याला
पलीकडे इंग्रज जो तो हेच
आजच्या या सोहळ्यात त्याला लिनेस पर्वामधून मॅडम सगळं करतो, पण असा सन्मान त्यांनी ही अहमदनगर जिल्ह्यात गेलो. प्रत्येक स्टेटला सन्मान, प्रत्येक
होणार आहे. त्यांचं बॅनर आज सभासद झालेली आहे आणि
हाती असा हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी.
हमारे गले लग जाओ आओ.
छायाताई, खूप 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 अभिनंदन.
आणि हे तुमचे पास्ट प्रेसिडेंट आहेत या सगळ्या.
आता आपण वळतो आहोत शुभ आशीर्वचनाकडे. सन्माननीय लिने संकल्पना मांडली की अगदी बरोबर आहे. अगदी मनापंजी मॅडम, राजमाता, अगदी महाभिनंदन. वितरण सोहळा आणि त्यात माहिती नसावं आणि या
चलन करून आपल्या कार्यक्रमाची.
Charter multiple president Lines doctor Varshatai Jhavar. या वर्षाताई म्हणाल्या, मामी तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या बरोबर आहे. आणि खरोखर छायाताई व वर्षाताई यांनी मला आत्तापर्यंत प्रवासात खंबीरपणे साथ देऊन प्रोत्साहन दिले. वर्षाताईंनी पत्रिकापासून बॅनर, अजेंडा सर्व काही कोपरगाववरून करून दिले. या दोघींनी फक्त शब्दरूपाने सहकार्य न करता माझा उत्साह वाढवला, या पदाची धुरा सांभाळण्याची क्षमता वाढवली. अंजलीताईंनी सुद्धा मला वरचेवर फोन करून सांगत होत्या, टेन्शन घेऊ नका, हे वर्ष मस्त एन्जॉय करा, काही अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अलकाताई व नंदिनीताई फोन करून सांगायच्या, लतिका तुला काही मदत लागली तर आम्हाला हक्काने सांग, तुझे वर्ष नक्की चांगले जाईल याची आम्हाला खात्री आहे. तसेच नीलम परदेशी हिने डिरेक्टरीसाठी खूप परिश्रम घेऊन मला मदत केली. आम्ही फक्त 5-6 पानाची पुस्तिका करणार होतो, परंतु नीलमच्या सहकार्याने आमची डिरेक्टरी 15 दिवसात पूर्ण झाली. तसेच जयाताई व अमल या दोघींनी सेक्रेटरी व ट्रेझररची धुरा सांभाळून माझ्या हाताला बळकटी देऊन वर्षभर काम करण्याचा उत्साह वाढविला. मैत्रिणींनो, तुम्हाला वाटेल लतिकाताई क्लबची कामकाजाची माहिती न देता हे काय सांगतात, परंतु मैत्रिणींनो, ज्यांनी मला हे पद मिळवण्यासाठी प्रेरित करून प्रोत्साहित केलं त्यांना मी कधीच विसरू शकत नाही. वर्षाताई म्हणतात, बिनधास्त राहा, काळजी करू नका, ही भाची तुमच्या सोबत आहे. छायाताई म्हणतात, एकदा मैत्रीचा हात धरला तर तो शेवटपर्यंत सोडणार नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला क्लबचे अध्यक्ष होण्याचा यावर्षी मान मिळाला, त्या संधीचं सोनं करा, मस्त एन्जॉय करून चांगले प्रोग्राम घ्या व व्यवस्थित रिपोर्टिंग करा व आपल्या डिस्ट्रिक्टला पाठवा. डिस्ट्रिक्ट मल्टिपलला पाठवीन व मल्टिपल ऑल India ला पाठवीन. जीवनरूपी प्याल्या सुखदुःखाचे पेय आपल्या डिस्ट्रिक्ट ऑल India नंबर 1ला ठेवणं हेच माझे ध्येय, हेच माझे ध्येय. आपल्या डिस्ट्रिक्टमधील प्रत्येक क्लबला अवॉर्ड मिळवून देणं हे माझे कर्तव्य राहील. तुमचा अवॉर्ड तोच माझा अभिमान राहील, त्यासाठी मी सदैव तत्पर राहील. कुणाच्याही दबावाखाली काम करू नका. काही अडचण आली आम्हाला कॉल करा, आपला डिस्ट्रिक्ट तुमच्यासोबत सदैव राहील. ही संधी पुन्हा येणार नाही. सदस्य वाढवण्याच्या फंदात पडू नका. प्रोग्राम चांगले घ्या, ते पाहून सदस्य स्वतःहून तुम्हाला जोडले जातील. मंजिरीताई, ज्यावेळेस मी 17-18ला प्रेसिडेंट होते तर त्यावेळेला पण जुने सदस्य झाले नाही, कारण त्यांच्याकडनं कुणी फी घेतली नव्हती. जेव्हा त्यांना कॉल केला ते म्हटले आम्ही मागच्या वर्षी फी नाही दिली, यावर्षी सदस्य नाही होणार. पण मी ज्यावेळेस प्रोग्राम घेतले स्वतःहून ह्या नगरच्या महापौर सुरेखाताई कदम स्वतःहून सदस्य झाल्या आणि जे 20 सदस्य होते माझ्या कार्यकाळात त्यावेळी 40 सदस्य झाले आणि आता 13 क्लब झाले, 149 सदस्य होते. आता फेब्रुवारीमध्ये एक महिन्यात 200 सदस्य झाले आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये.
आणि आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव अहमदनगरच्या नगरीमध्ये येण्याची मला संधी मिळाली.
आणि मी माझं सौभाग्य समजते, जेव्हा मी नगर, कारण आज प्रथम मी नगर जिल्ह्यामध्ये आले तेव्हा थोडीफार नगर जिल्हा म्हणजे काय आहे याची जरा माहिती काढली, तेव्हा आज माझं सौभाग्य असं वाटतंय की महाराष्ट्रामधल्या सर्वात मोठ्या जिल्ह्यामध्ये आज मी आलेले आहे, जिथे 19 शुगर फॅक्टरी आहेत. म्हणूनच मला वाटतं इथे सर्व सकाळपासून एकदम गोड गोड सगळे बोलतायत. आणि जी कोऑपरेटिव्ह मुवमेंटची जन्मभूमी आहे आणि आज सर्वात महत्त्वाचा चौथा गुण नगर जिल्ह्याचा, आज माझ्या लिनेस डिस्ट्रिक्ट गोदातरंगचा 2024 सालचा ऑफिशियल प्रारंभ इथे होत आहे. मला अभिमान आहे की 2008 आणि 9 मध्ये जेव्हा मी मल्टिपल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट होते तेव्हा या गोदातरंग डिस्ट्रिक्टचं शुभारंभ झालेला होता. लिनेस अंजलीजी आणि वर्षाजींनी मल्टिपलचं नेतृत्व ह्या डिस्ट्रिक्टमधून केलेलं आहे आणि सर्व 5 डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंटच्या सहकार्याने आज 2024 पर्यंत हा सेवारथ घोडदौड करत 2008 पासून 2024 पर्यंत उभा राहिलेला आहे. पण आता आपली ध्येय, आपली स्वप्न, आपली लीडरशिप सर्व बदललेली आहे. इतके दिवस आपण लायन्स इंटरनॅशनल 3 वर्षापूर्वी पर्यंत 2021 जून 30 जून 2021 पर्यंत आपण लायन्स इंटरनॅशनल या संस्थेच्या अंडर ॲज ए लायनेस म्हणून काम करत होतो. पण 30 जून 2021 नंतर आपण सेपरेट व्हायचा निर्णय केला. रादर लायन्सने आपल्याला सेपरेट व्हायला सांगितलं, बंद करायला सांगितलं आणि आपण आपली नवीन संस्था स्वबळावर उभी केली. आपण स्वावलंबी झालो, सशक्त झालो, सुदृढ झालो आहे आणि स्वयंचलित झालेलो आहे. कारण आज हे तिसरं वर्ष आहे, 2022, 2023 आणि 2024, तिसरं वर्ष आज आपल्या लिनेस सर्व्हिस ऑर्गनायझेशन इथे उपस्थित जे पहिल्या रांगेत नवीन सदस्य आहेत, तर पूर्वी आपण लायनेस होतो LIONESS, पण आता आपण LYNESS आहे. तेव्हा कुठलाही कार्यक्रम आपण करतो, बोलतो, तेव्हा आपण लिनेस आहे असं तुमच्या पुढे आता पद लागेल की तुम्ही लिनेस म्हणून हे कार्य करत आहात. कोणता ऋणानुबंध भारतातील सर्व लायनेसमध्ये बांधला होता की आज आपण लिनेस म्हणून या मोठ्या ऑल India च्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत आहे आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण करीत आहोत.
लिनेस क्लब ऑर्गनायझेशनमधून मंजिरीताईंनी फार सुंदर असं ऑर्गनायझेशन त्यांचं, त्यासाठी जे योगदान आहे त्याचं खरंच कुठंच नाही मोजमाप, कारण प्रत्येक लिनेसच्या पाठीवर देतात कार्याची जोरदार थाप. अशा पद्धतीने असलेल्या मंजिरीजी, तुमच्यामुळं आज जो हा लिनेस क्लबचं कार्य दिवसेंदिवस वाढत आहे.
तर छोट्या क्लबमधून मोठ्या क्लबमधून आणि त्याबद्दल पुढे पुढे जात ऑल India पर्यंत नाही तर जवळजवळ आज ज्या नवीन मेंबर झाल्या तर त्यांना आवर्जून सांगते की 10,000 मेंबरच्या मैत्रिणी तुम्ही झालेल्या आहात. 10,000च्या पुढं असलेल्या ऑल India च्या माध्यमातून ग्लोबलपर्यंत गेलेल्या या लिनेस क्लबमध्ये आपले स्वागत झालेले आहे. म्हणजे आज उपस्थित असलेल्या बरोबर एक 10,000 मैत्रिणीबरोबर आपण आता राहणार आहोत याची मुख्यतः दखल घेऊन अंजूनी फार सुंदर अशी शपथ आपल्याला दिली. शपथ घेतली म्हणजे आपण बांधील असतो आणि कुठंतरी योगामध्ये सांगतात की बंद असला पाहिजे, बंद असला तर काही बंद होत नाही, पण बंद असल्यामुळे चांगलं काम होतं. तर अशा या लिनेसच्या कार्यामध्ये डिस्ट्रिक्ट MH3 गोदातरंगमध्ये लिनेस क्लब कोपरगाव माझा होम क्लब, त्याच्याही PST president secretary आणि ट्रेझरर, त्याचबरोबर लिनेस क्लब ऑफ नाशिक सिद्धा त्याच्याही PST, Lioness club of Ahmednagar Rajmata, Lioness club of Ahmednagar Midtown, Lioness club of Tejaswini Pune, Lioness club of Sinhagad Darshan, Lioness club of Shirdi Sai, Lioness club of Sangamner, Lioness club of Shrirampur, Lioness club of Rahuri आणि आज या दोन क्लब याच्यात आहे. हे सगळे क्लबची नावं सांगण्याचा उद्देश असा आहे की नाशिकपासून पुण्यापर्यंत या इतक्या सगळ्या क्लबच्या माध्यमातून MH3 Godatarang हा अतिशय नावाजलेला मल्टिपल चतुर्भुजामधील अतिशय महत्त्वाचा डिस्ट्रिक्ट आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.